रामकृष्ण हरी. आजचा निरूपणाचा अभंग. बोलिलो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे, वाट दावितया न लगे रुसावे, अतित्याई जीवे नाश पावे, निंब दिला रोग तुटाया अंतरी, कोभाळितावरी आत चरे, तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपा माझी. संतांचं प्रमुख लक्षण असतं की संत संपूर्णपणे परोपकार निरत असतात. त्यांचा कोणताही स्वार्थ नसतो. धरित्रीला जलधारांनी नाहू घालण्याचा, मेघाला म्हणजे त्या ढगांचा कोणता स्वार्थ असतो? पथिकाला सावली देण्यात वृक्षाचा आणि तहानलेला पाणी देण्याचा झऱ्याचा काय स्वार्थ असतो? जगाला प्रकाश देताना सूर्यचंद्राला काही वैचारिक स्वार्थ साधायचा असतो का? आणि या साऱ्या गोष्टी लोककल्याणासाठी ते करीत असतात. संत आपलं जीवन लोकहितासाठीच समर्पित करतात. त्यांना केवळ त्यातून एक आंतरिक समाधान मिळतं. दुःखाने व्याकुळ झालेल्या माणसाचं दुःख निरसून टाकणाऱ्या निस्वार्थी व्यक्तीला जे समाधान मिळतं ते महत्त्वाचं असतं. संत तुकारामांनीही जनतेला याच भावनेनं उपदेश केला. तुकोबांच्या भाषेत काही वेळा तीव्रता आली. अन्यायासंबंधीची चीड, सोंगढोंगावरचा आपला राग प्रगट करताना त्यांच्या शब्दात काही ठिकाणी कडवटपणा देखील आला. त्यांची वाणी कित्येक स्थळी आक्रमक देखील झाली. ज्याला जग सुधारायचं आहे त्याला कधी कधी फटकळपणानं बोलणं भाग पडतं. कोणी गोड शब्दांनी सुधारतो, पण कित्येकांच्या पाठीवर कठोर शब्दांचा आसूड त्यांच्याच हितासाठी उडवावा लागतो. शहाण्याला शब्दाचा मार. तुकोबांचे शब्द काही ठिकाणी फुलासारखे कोमल आहेत आणि आवश्यक तिथं ते ज्वालाग्रही देखील बनलेले आहेत. दुर्जनांबद्दल बोलताना ते रागावून म्हणतात, तुका म्हणे ऐशा नरा, मोजोनी माराव्या पैजरा. मुर्दांड लोकांबद्दल ते म्हणतात. पण या क्षोभाच्या मागे लोकसंबंधीचं अतूट प्रेमच आहे. लोकांचं मंगल व्हावं, लोक सन्मार्गाकडे वळावेत, त्यांच्या आयुष्याला जगण्याला नैतिकतेचं अधिष्ठान लाभावं, हीच त्यांची एकमेव इच्छा आहे. हट्टी दुराग्रही मुलाला आई एखाद्या वेळेस संतापून एखादं अभद्र विशेषण देते, पण त्या संतापाच्या मुळाशी आंतरीचा प्रेमभाव ओथंबलेला असतो. कोणताही संत मातेच्या वत्सल दृष्टीने जगाकडे पाहतो. तो कधी जगावर रागवला, काही बोलला तरी त्याला स्वतःला काहीच मिळवायचं नसतं. तुकोबा प्रांजलपणानं म्हणतात, मी केवळ तुमच्या हितासाठी बोलतो, पण माझं वचन आवडलं नसेल, त्यातला हेतू समजला नसेल तर मला क्षमा करा. बोलिलो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे.
म्हणजे तुकोबा म्हणतात की त्यातला हेतू जर तुम्हाला नाही समजला तर मला क्षमा करा. वाट दाखवणाऱ्या माणसावर खरं तर रागवू नये, त्यानं योग्य वाट दाखवलेली असते. पण सरळ रस्ता सोडून दुराग्रहानं आड रस्त्यानं गेला तर नाश मात्र नक्की होईल. अंतरंगातला म्हणजे आपल्या अंतरातला रोग नाहीसा व्हावा म्हणून मी कडुनिंब दिला, पण ते औषध पोटात न घेता नुसतं अंगाला लावलं तर रोग बरा होणार आहे का? जे विवेकी आहेत त्यांना आपलं हित कळतं, पण ज्यांना विचारदृष्टी नाही ते खोल विहिरीत पडतात. तुकोबांचे हे शब्द सर्वांनीच लक्षात ठेवले पाहिजेत. सत्य कडवट असतं, पण ते सांगणाऱ्याचं मन कडवट नसतं. हिताचे शब्द दाहक असतात, पण त्यातला आशय शीतल आणि कल्याणकारकच असतो. गोड बोलून गळा कापणाऱ्या दुर्जनांपेक्षा रोखठोक वचन उच्चारून सरळ रस्त्यानं नेणाऱ्या मार्गदर्शक आणि विचारवंतामुळे जग सुधारू शकतं. तुकोबांसारखे झडझडून बोलणारे, प्रसंगी विशेष आपल्या कठीण शब्दांची गोफण फिरवणारे निस्वार्थी तत्ववेत्ते समाजसुधारक आजच्या जगाला पाहिजेत म्हणजे पाहिजेतच. म्हणूनच आपल्या आम्हाला सदैव तुकोबा हवे आहेत. तुकोबांचा स्पष्ट वक्तेपणा, फटकळपणा जनकल्याणासाठी होता. संत आणि विचारवंत असेच सत्य सांगणारे, आवश्यक तेव्हा परखड बोलणारे असावे. आजच्या जगातले कित्येक विचारवंत तुम्ही पाहिले असतील. डोक्यातल्या कल्पना स्पष्ट नसल्या, दुष्ट प्रवृत्तीचा झडझडून धिक्कार करणारे ते शब्द बोलत नाही, कारण मिंधे तरी असतात किंवा भित्रे तरी असतात. तुकोबा हे निर्भय विचारवंत होते. त्यांचं मन निर्मळ होतं. त्यांना स्वतःला काहीच नको होतं. म्हणून ते म्हणतात, बोलिलो ते तुमची हिता. आजचे तथाकथित विचारवंत स्वार्थ साधण्यासाठी बोलतात, हे मी असं नाही म्हणत, परंतु समाज हा त्यांचा केंद्रबिंदू नसतो. स्वतःला केंद्रवर्ती मानून ते व्यवहारिक दृष्टीने बोलतात. कौरवांच्या दरबारात निंदे झालेले विश्वान विद्वान पुष्कळ होते. आज देखील तीच अवस्था आहे आणि म्हणून आजच्या जगात तुकोबांची नितांत आवश्यकता आहे. त्यांच्या विचारांची, अष्टपैलू दर्शनाची नितांत आवश्यकता आहे आणि ती आवश्यकता आपल्याला त्यांच्या अभंगवाणीतून पूर्ण होत आहे. रामकृष्ण हरी. या अभंगाचं निरूपण तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका.